Mira भाईंदरमधल्या मोर्चाच्या मागे कोण? भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी हा सवाल उपस्थित केलाय. आमदार मेहतांवर आम्ही पुरून उरू असा अविनाश जाधव यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसणार असा इशारा सुद्धा देशपांडेंनी दिलाय.
कायदा व्यवस्था कुठेही हे खिंड लागता कामा नये, त्यासाठीच पोलिसांनी कदाचित त्यावर योग्य कारवाई केली असेल. मी परत सांगतोय, मोर्चा काढणं हा चुकीचं नाही, परंतु पोलिसांकडे गोपनीय विभागीय असते. ह्या मोर्चाचा मागचा उद्देश काय, ह्याचा मागे कोण कोण त्याला तूल देतात. बऱ्याचदा दाखवायला वेगळं चेहरा असतो आणि करायला वेगळं चेहरा असतो. म्हणून या मोर्चाचं पोलिसांनी जे केलं असेल कारवाई, असं मला तरी वाटते त्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन सांभाळण्याकरता केली असेल.
आणि इथला तो एक आमदार आहे भिकारडा, तो नेहमी सांगतो की मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस 12-15% आहे, जेवढे आहेत तेवढे तुला पुरून उरणार एवढं नक्की आहे. त्यामुळे एक चेतावनी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं, मराठी माणूस कोणाला ऐकणार, आपली एकजूट.
इथे वेळ धंदा करायला आलात ना, गपचूप धंदा करा. इथल्या राजकारणात ट्यावट्याव करू नका. नरेश सुरेश परेड यांच्या कानाखालीच पडणार. नरेशनी नाही शिकवायचं आम्हाला. नरेश चड्डीत राहायचं.